नमस्कार मित्रांनो, दूध व्यवसायात सध्या अडचणीचा काळ असताना दूध व्यावसायिकांना एक खूप महत्त्वाची आणि आनंदाची बातमी समोर आलेली आहे. दुधाचे भाव हे आता उद्यापासून एक रुपयानं वाढ झालेली आहे. ही भाववाढ अमूल दूध डेअरी या दूध संस्थेकडून करण्यात आलेली आहे. त्यामुळे दूध उत्पादक शेतकऱ्यांना थोडाफार दिलासा मिळालेला आहे. याआधी तीन पॉईंट पाच फॅट आणि आठ पॉईंट पाच S M S N F साठी हा तेहतीस रुपये दर हा गाईच्या दुधाला मिळत होता आणि आता उद्यापासूनचा भाव हा गाईच्या दुधासाठी तीन पॉईंट पाच फॅट आणि आठ पॉईंट एस एन एफ साठी हा चौतीस रुपये राहणार आहे. सध्या दूध व्यवसायात अनेक अडीअडचणी येत असताना ही एक तरी दिलासादायक बातमी दूध उत्पादक शेतकऱ्यांना आल्यामुळे थोडासा हा शेतकरी सुखावला जाणार आहे. त्याचबरोबर म्हशीच्या दुधाचा रेट हा सहा पॉईंट झिरो फॅट आणि नऊ पॉईंट झिरो एस एन एफ साठी एक्कावन्न रुपये हा उद्यापासून अमूल डेअरीच्या दूध उत्पादक शेतकऱ्यासाठी लागू होणार आहे. सध्या या व्यवसायात नरवासरे आणि भाकड जनावरांचा खूप मोठा गंभीर प्रश्न निर्माण झालेला असताना आणि बाजारात या जनावराला गिराईक नसताना ही एक रुपयाची का होईना वाढ ही शेतकऱ्यासाठी खूप दिलासादायक बातमी आहे आणि प्रत्येक दूध उत्पादक शेतकऱ्याला हा दिलासा देणारीच बातमी आहे असं म्हणायला काय हरकत नाही. भारत देशात इथले संकट दूध व्यवसायात भरपूर असताना अमेरिकेसारख्या देशाने सुद्धा या दूध व्यवसायावर संकट आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजे त्यांचे ते मांसाहारी दूध हे भारतात पाठवण्यासाठी मध्ये टेरिफचा खूपच गदारोळ केला आणि तो गदारोळ दूध उत्पादन आणि शेती प्रोडक्ट सोडून व्हावा अशी मोदी मोदी साहेबांची इच्छा असल्याने या टेरिफला भारत सरकारकडून मान्यता देण्यात येत नसल्यामुळे अमेरिका आगपाखड करत आहे. पण तरीही भारत सरकार किंवा आपल्या देशाचे पंतप्रधान हे ठामपणे शेतकऱ्याच्या बाजूने उभे राहिल्यामुळे त्यांना आपल्या सर्व शेतकऱ्याकडून धन्यवाद द्यायला काय हरकत नाही. सध्या नरवासरे आणि भाकड जनावरांचा प्रश्नही गंभीर होत चाललेला आहे, कारण गोरक्षकाच्या नावाखाली बरेच नकली मंडळी ही व्यापाऱ्यांची आणि शेतकऱ्यांची पिळवणूक करताना दिसत आहे. हा खूप गंभीर प्रश्न असला तरी परवाच आपले उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी या गोरक्षकाला थारा देऊ नका असं पोलीस प्रशासनाला सांगितल्यामुळे त्यांचे सुद्धा धन्यवाद करायला काय हरकत नाही. तसं पाहिलं तर पावसाळ्याच्या दिवसात हे दुधाचे दर हे कमी होत असतात, पण मला वाटतं ही पहिलीच वेळ असेल की या ऑगस्ट महिन्यात दुधाचे दर वाढले. कसे वाढले, काय वाढले, काही कल्पना नाही, पण आनंदच आहे, कारण एक एक रुपयाची काय किंमत असते ते शेतकऱ्याला माहिती आहे. कारण जो कष्ट करतो, घाम गाळतो, शेणाच्या पाट्या उचलतो, चारा खांद्यावर किंवा डोक्यावर घेऊन येतो, त्याला ती एक रुपयाची किंमत माहीत असते. त्यामुळे हा शेतकऱ्यासाठी खूप मोठा दिलासा आहे, याबद्दल काही दुमत नाही. धन्यवाद.